नमस्कार. देशमुखांच्या घरात सध्या घटस्फोटाचं वातावरण तयार झालेलं असतं, त्यामुळे कोणाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत नसते. मानिनी आता स्वतःच्या बेडरूममध्ये बसून रडत असते. त्यावेळेला तिथे आलेल्या विक्रमादित्य यांनी मानिनीला पाहिल्यावर विक्रमादित्य म्हणत असतात, काय गं हे मानिनी, घरातील कुटुंब प्रमुख आहेस तू आणि तुझ्याच डोळ्यात पाणी, अगं मग घर सावरणार तरी कशी तू? त्यावर मानिनी म्हणत असते, अहो असले मी कुटुंब प्रमुख तरी मी माणूसच आहे. हरले ओ हरले मी, मला असं कधीच वाटलं नव्हतं असाही दिवस कधी पाहावा लागेल. त्यावर विक्रमादित्य म्हणत असतात, अगं हे बघ, घर म्हटलं की घराला घरपण आलंच, तसं घराला दर्पणसुद्धा आलं. लक्षात ठेव, आज जे काय होतंय ना तिथून एक नवी सुरुवात देखील होऊ शकते, पण त्यासाठी तुला त्या दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे. तू अशीच जर या रूममध्ये बसून फक्त रडत राहशील ना तर तुला हवं तसं घडेल याची आशा बाळगू नकोस. तुला जर तुझ्या मनासारखं घडवायचं असेल तर तुला इथून उठून थेट खाली जाऊन एकच गोंधळ घातला पाहिजे. तुला या लोकांना दाखवून दिलं पाहिजे या घरात तुझंही काहीतरी महत्त्व आहे. त्यावर मात्र मानिनी म्हणत असते, अहो विषय काय, तुम्ही बोलताय काय? त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, अगं विषयाला धरूनच बोलतोय मी, जरा तरी विचार कर. घरातली प्रमुख असल्या कारणाने तू जे मत मांडशील ना त्याच मताला धरून घरातल्या लोकांना चालावं लागणार आहे, जर तुझं मत योग्य असेल तर. हे वाक्य ऐकल्यावर मानिनी म्हणत असते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मी या घटस्फोटाच्या निर्णयामध्ये मध्ये पडू? त्यावर लगेचच आता विक्रमादित्य म्हणत असतात, अगदी बरोबर, त्या काव्याला अजूनही तेवढं शहाणपण नाही आहे की तिने काय करावं काय नाही एवढं ती आता समजून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहे. जा तू काव्याशी बोल, निश्चितच ती तुझं ऐकेल आणि तुझं तिने एकदा का ऐकलं ना तर मला खात्री आहे ती पुन्हा असा विचार करणार नाहीये. त्यावर लगेचच आता मानिनीला विक्रमादित्यना नेमकं काय म्हणायचं आहे हे आता लक्षात आलेलं असतं आणि लगेचच आता मानिनी म्हणत असते, बरं झालं तुम्ही एवढं समजून सांगण्याचे प्रयत्न केलेत, नाहीतर मगाचपासून मला असं वाटत होतं काय आणि नेमकं कसं करायचं. Thank you so much. त्यावर आता विक्रमादित्य म्हणत असतात, अगं तू मला thank you बोलतेस, तेही लग्नाच्या जवळजवळ 30 वर्षानंतर. त्यावर लगेचच आता मानिनी म्हणत असते, काय हो तुम्ही पण, असं म्हटल्यावर आता विक्रमादित्य छान असं हसत असतात. इकडे आता आपण पाहतोय काव्या आणि पार्थ आपल्या बेडरूममध्ये असतात. पार्थला नेमकं काव्याशी काहीतरी बोलायचं असतं, पण नेमकं कसं बोलायचं याचाच विचार पार्थ करत असतो. आणि इकडे काव्या कोपऱ्यात बसून स्वतःशी बोलत असते, काय माझं आयुष्य झालंय. एकेकाळी मी जीवाशी लग्न करून चांगला संसार करायचं स्वप्न पाहत होते, पण जीवा तर माझ्या आयुष्यात नाही येऊ शकत, पण पार्थ आहेत तर मी त्यांचा विचार करत नाहीये, तर त्यांना घटस्फोट देण्याचा विचार करते. देवा, हे कितपत योग्य काम करते मी. आणि अशातच आता थेट या दोघांच्या बेडरूमच्या दारावर टकटक झालेली असते. आणि अशातच आता पार्थ स्वतःशी बोलत असतो, यावेळी कोण आला असेल. आणि तेवढ्यात आपण पाहतोय पुन्हा टकटक झालेली असते आणि लगेचच काव्या बोलत असते, पार्थ अहो असं काय करताय, दाराजवळ तुम्ही आहात ना, मग दार तुम्ही उघडलं पाहिजे ना, का मी दार उघडण्याची वाट पाहताय? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, अहो असं काय करताय, उघडतोय मी दार, जरा थांबा की. आणि लगेचच आता पार्थने आधी दार उघडलेलं असतं आणि समोर मानिनीला पाहून मात्र पार्थ बोलू लागतो, आई तू या वेळेला इथे, अगं रात्रीचे 1:30 वाजलेत. त्यावर लगेचच आता मानिनी बोलू लागते, मला माहिती आहे रात्रीचे 1:30 वाजले आहेत, यावेळेला कोणाच्याही बेडरूममध्ये असं जाऊ नये. त्यावर मात्र आता थेट पार्थ म्हणत असतो, आई तसं काही नाहीये, अगं पण रात्रीचे 1:30 वाजलेत ना म्हणूनच, तुला झोप नाही आली का? त्यावर आता मानिनी म्हणत असते, रात्रीचे 1:30 वाजलेत बरोबर आहे तुझं म्हणणं, पण तुम्हा दोघांचे 12 वाजू नये म्हणूनच मी इकडे आली आहे. त्यावर आता काव्या आणि पार्थ मानिनीकडे एकटक पाहत असतात. त्यावर आता मानिनी म्हणत असते, माहिती आहे मला, तुम्हाला माझ्या बोलण्याचा अर्थ कळलाच नसेल, कारण तुम्ही अजून तेवढे ज्ञानी झाला नाही आहात. तुमच्यासमोर एक संसार करून 3 मुलांना वाढवून त्यांचं लग्न करून एक सासू झालेली बाई आहे मी, मला निश्चितच तुमच्यापेक्षा जास्त अक्कल असणार आहे ना. त्यावर मात्र आता काव्या आणि पार्थ एकदम बोलू लागतात, असं काय बोलतेस तू आई? आणि अशातच आता मानिनी म्हणत असते, हो ना, मग ऐका माझं.
घटस्फोट हा विषय पुन्हा या घरात होता कामा नये. त्यावर लगेचच आता काव्याला कळून चुकलेलं असतं मानिनी यांना काय म्हणायचं आहे.
त्यावर काव्या बोलू लागते, थांबा काकू, माझ्या लक्षात आलंय. आणि अशातच आता काव्याने कपाटात ठेवलेले घटस्फोटाचे पेपर बाहेर काढत थेट त्याचा दोघांसमोर साफ चुरा केलेला असतो आणि ते पेपर आता थेट तिने डस्टबिनमध्ये टाकलेले असतात. आणि अशातच मानिनीला हे सगळं पाहून खूप बरं वाटतं. मानिनी म्हणत असते, अगदी माझ्या मनासारखं केलंस तू, तुला कळून चुकलं की मला काय म्हणायचं आहे. आता हे दृश्य पाहिल्यावर पार्थलाही खूप बरं वाटतं आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, म्हणजे काव्या यांना मला घटस्फोट द्यायचा नाहीये तर. आणि अशातच आता थेट
काव्याने पार्थचा हात हातात घेतलेला असतो आणि ती बोलू लागते, पार्थ, I am so sorry. मला माझ्या आयुष्यात तुमची काय किंमत आहे त्याचा अंदाज आला नव्हता, पण आज काकू तुम्ही आलात आणि मला नक्की कन्फर्म झालं की मला नेमकं कसं आणि कोणाबरोबर राहिलं पाहिजे. त्यावर लगेचच आता काव्याला थेट मानिनीने जवळ घेतलेलं असतं आणि ती बोलत असते, काव्या खरं सांगू का, खरंच तू खूप हुशार आहेस, पण काय ना काय काय वेळेला तुझा खूप गोंधळ उडतो की नेमकं कसं वागायचं. पण मी एक सांगू का तुला, तू अशीच शाण्यासारखी वाग, निश्चितच माझा पार्थ तुला सांभाळून घेणारच आहे, पण तूही पार्थला तुझी साथ दे. त्यावर आता काव्याने थेट मानिनीला होकारार्थी मान हलवून म्हटलेलं असतं, हो आता अगदी सगळ्यांच्या मनासारखंच होईल असंच वागणार आहे मी. आणि तेवढ्यात काव्या मनातल्या मनात बोलत असते, शेवटी माझ्या जीवाला सुद्धा हेच पाहिजे की मी पार्थ बरोबर राहिलं पाहिजे, आणि असं असेल तर आता मी पार्थ बरोबरच राहणार. आता पार्थने जेव्हा काव्याला हे बोलताना ऐकलेलं असतं की आता ती पार्थ बरोबरच राहणार आहे, आणि अशातच आता पार्थच्या मनात तर लड्डू फुटत असतात, आनंदाने उकळ्या येत असतात. पार्थ मनातल्या मनात बोलत असतात, म्हणजे अभी मुझे ये काव्या कायम की अपनाने वाली है, मतलब ये मुझे अभी कायम की नवरा मानने वाली है, इसका मतलब ये है कि मैं अभी उसका कायम का नवरा हो गया है, ये नाते से अब हम दोनों नवरा बायको हो गए हैं, असं आता पार्थ स्वतःशी बोलत असतो. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की आता मानिनीचा हा जो काही आज रोल होता खूप खूप छान होता. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.